या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रास सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल पत्ता गाळा नंबर आठ महालक्ष्मी मंदिरजवळ बोमड्याल मंगल कार्यालय गाळा अक्कलकोट रोड सोलापूर एकदा अवश्य भेट द्या संपर्क अंबादास मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन, तीन तीन एक चार तीन दोन सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे आठच्या सुमारास तक्रारदार नामे रेखा सिद्धेश्वर बिजली वय तेहतीस 30... राहणार घर नंबर एकशे नव्याण्णव ऑब्लिक बी मंत्रीचंडक नगर भवानीपेठ सोलापूर या त्यांच्या शेजारी राहणाऱ्या दोन स्त्रिया अशा तिघी मिळून रूपाभवानी मंदिर येथे देवदर्शनासाठी गेल्या होत्या रूपाभवानी मंदिरात देवदर्शन करून मंत्रीचंडक नगरातील राहत्या घरी त्या पायी चालत जात असताना दीप हॉस्पिटल जवळ सार्वजनिक रोडवर त्या आल्या असत्या तेथे रस्त्याच्या कडेला थांबलेल्या एका अनोळखी इसमाने तक्रारदार रेखा बिजली यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण जबरदस्तीने हिसका मारून घेऊन जवळच मोटरसायकल घेऊन थांबलेल्या त्याच्या साथीदारासोबत मोटरसायकल निघून गेला सदर घटनेबाबत रेखा सिद्धेश्वर बिजली वय तेहतीस राहणार मंत्री चंडक नगर भवानी सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जोडभावी पेठ पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे गुन्ह्याच्या घटनास्थळास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकाने भेट दिली आजूबाजूच्या परिसराचे निरीक्षण केले सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार व उमेश पवार यांनी घटनास्थळ परिसर आणि आरोपितांच्या घटनास्थळावरून गुन्हा करून निगुन CCTV पाहनी करून निघून जाण्याच्या मार्गावरील फुटेजची पाहणी सदरचा गुन्हा करणाऱ्या इसमांबाबत अत्यंत कमी कालावधीत कौशल्याने तांत्रिक माहिती मिळवली तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने सदर गुन्हा करणाऱ्या अनोळखी इसमांबाबत गोपनीयरित्या माहिती काढली दोन रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांना चोरी केलेले सोन्याचे मंगळसूत्र विकण्यासाठी दोन इसम मार्गे सराफ बाजारात येणार असल्याची त्यांच्याकडे नंबर प्लेट नसलेली यामाहा कंपनीची एफझेड मोड, मॉडेलची मोटरसायकल आहे अशी गोपनीय आणि खात्रीशीर माहिती बातमीदारामार्फत मिळाली त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने रुपाभवानी मंदिराजवळील पाणी गिरणी गेट समोरील रोडवर सापळा लावून संशयित आरोपी नामे रामचंद्र बोडके वय बावीस ड्रायव्हर मूळ राहणार पाथरोड जयवंत नगर धाराशिव सध्या राहणार अण्णाभाऊ नगर धाराशिव नागेश उर्फ नागनाथ दर्याप्पा पाटोळे वय तेवीस धंदा चालक मूळ राहणार निरंकार कॉलनी प्लॉट नंबर सत्तेचाळीस संजय नगर सांगली सध्या राहणार सचिन लगदिवे यांच्या घरी भाडाने गणेश नगर धाराशिव यांना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यात त्यांना गुन्हा करण्यासाठी वापरलेली यामाहा कंपनीची एफझेड मॉडेलची काळ्या रंगाची मोटरसायकल ज्याची अंदाजे किंमत एक लाख रुपये दोघांनी मिळून चोरी केलेले विक्री करण्यासाठी आणलेले सुमारे दीड तोळा वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र अंदाजे किंमत सत्तर हजार रुपये विवो कंपनीचा मोबाईल दहा हजार रुपये किमतीचा असं एकूण एक, एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून रात्रीच्या वेळेस घडलेला जबरी चोरीचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा अल्पावधीतच कौशल्याने उघडकीस आणला सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने पोलीस आयुक्त गुन्हे सुनील दोर्गे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे विनोद राजपूत इम्रान जमादार उमेश पवार सिद्धाराम देशमुख अजय गुंड सतीश काटे बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशन कडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली श्रीराज राज्यया प्रभाकर गजाम यांचे प्रभाकर स्टील अॅथोराईज्ड डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आमच्या येथे स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप्स चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटीनाडी सीसी सिमेंट अल्ट्राट्रेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड अॅडलाइट बिर्ला शक्ती बांग ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट ऍस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर राजय्या गज्जम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर